पती पत्नीचे पवित्र नाते असताना पत्नीचे दुसऱ्यासोबत प्रेमसंबंध जुळले. त्यात प्रेमात अडसर ठरत असलेल्या पतीला पत्नी व पतीच्या मित्रासह कट रचून कायमचे संपवल्याची घटना amravati शहरातील नांदगावपेठ पोलीस स्टेशन हद्दीत उघडकीस आली. पतीसोबत पटत नसल्याने पत्नी तिच्या प्रियकरासोबत वेगळी राहत होती. पतीचे दुसऱ्या महिलेसोबत सूत जोडून त्यांची पेन्शन तिच्या नावाने करून देणार असं वाटत असल्याने तिने इतर तिघांच्या सहकार्याने पतीची हत्या करून कठोरा गांधी मार्गावरील नाल्यात फेकून दिले. या प्रकरणात पोलिसांनी पत्नीसह तिघांना ताब्यात घेतले. amravati शहराच्या कठोरा गांधी मार्गावर एका नाल्यात दुर्गंधी येत असल्याने पोलिसांना नागरिकांनी फोन करून माहिती दिली. अशात नांदगावपेठ पोलीस दाखल होऊन नाल्यात अचानक आढळून आलेला कुजलेला मृतदेह आढळताच परिसरात एकच खळबळ उडाली. मृतदेहाबाबत चौकशीला सुरुवात करण्यात आली असता धक्कादायक प्रकरण समोर आलंय. प्रेम प्रकरणात अडसर ठरलेल्या पतीची त्याच्या पत्नीनेच कट रचून पतीच्या मित्राच्याच मदतीने निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. भारतीय सेनेमधून निवृत्त झालेले माजी सैनिक तथा रेल्वेत नोकरीला असलेले अनंत विहार कॉलनी शेगाव नाका परिसरात राहणारे बेचाळ वर्षीय मिलिंद सौदागर वाघ असे मृतकाचे नाव आहे. मृतक मिलिंद हे भारतीय सेनेतून निवृत्त झाल्यानंतर भारतीय रेल्वेमध्ये उदखेड येथे रेल्वे गेटवर गार्ड म्हणून कार्यरत होते. त्यांना सेनेची पेन्शन व रेल्वेचा पगार सुरू होता. परंतु काही महिन्यांपासून त्यांची पत्नी राहते घर व पेन्शन नावाने करून घटस्फोट देण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणत होती. याच कारणांवरून वाद वाढल्याने त्याची पत्नी तिच्या प्रियकरासोबत राहत होती. मृतक मिलिंद हे त्यांचा लहान भाऊ बत्तीस वर्षीय प्रशांत सौदागर वाघ अकोला येथील न्यू तापडिया नगर येथे राहणाऱ्या त्यांच्या भावाशी नेहमी संपर्कात राहत असून त्यांना पत्नीकडून होणाऱ्या त्रासाबाबत सांगत होते. अशातच सोळा एप्रिलपासून मिलिंद यांचा फोन लागत नसल्याने प्रशांत वाघ हे amravati त त्यांच्या घरी आलेत. सर्वत्र शोध घेऊन ते मिळून न आल्याने अखेर प्रशांत वाघ यांनी याबाबत गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. गाडगेनगर पोलिसांनी मिलिंद यांची शोध मोहीम सुरू केली असता काही दिवसांपूर्वीच नांदगावपेठ पोलिसांना कठोरा गांधी मार्गावरील राठी यांच्या शेतालगत असलेल्या नाल्यामध्ये एक मृतदेह आढळून आला. प्रशांत यांनी मिलिंद यांचा मृतदेह ओळखला आणि त्यांनी नांदगावपेठ पोलीस ठाण्यात पत्नीविषयी हत्येची तक्रार दिल्यानंतर पोलिसांच्या तपासात एक भयानक हत्याकांड समोर आले. आरोपी महिलेने घर पेन्शन नावाने करून देण्यासाठी आणि त्यानंतर घटस्फोट देण्यासाठी मिलिंद वाघ यांच्यावर दबाव आणत होत्या. मिलिंद यांचे दुसऱ्या महिलेसोबत सूत जुळले असून ते तिच्या नावाने पेन्शन करून देतील असा संशय आरोपी महिलेला होता. आरोपी शुभम, संकेत व कार्तिक हे तिघेही नेहमी मिलिंद यांच्यासोबत दारू पित होते. त्यामुळे पत्नीने तिघांना सोबत घेऊन मिलिंद यांच्या हत्येचा कट रचला. अठरा एप्रिलला तिन्ही आरोपींनी मिलिंद यांना दारू पिण्याच्या बहाण्याने कठोरा गांधी मार्गावर नेले. आधी त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांची निर्घृण हत्या केली.
आकस्मिक मृत्यूचा बनाव आणण्यासाठी आरोपींनी मिलिंद यांचा मृतदेह शेतालगतच्या नाल्यात फेकून दिला. या संपूर्ण बाबी तपासात उघड झाल्यानंतर नांदगावपेठ पोलिसांनी पत्नीसह शुभम देवीदास भोयर वय एकोणीस वर्ष, संकेत अशोकराव बोळे वय एकोणतीस वर्ष राहणार आशियाड कॉलनी, कार्तिक मुरलीधर कडूकर वय एकोणीस वर्ष राहणार मार्बल लाईन शेगाव नाका यांना ताब्यात घेतले. अटक होताच आरोपींनी मिलिंद वाघ यांच्या हत्येची कबुली दिली. चारही आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.